काय रे,
काय बोल ना,
आजकाल बसंती नाही दिसत, कोण नाही दिसत.
काय सांगतो, बसंती नाही दिसत, बसंती नाही दिसत.
हे पुष्पा लगेच वर पटल का ना आजकाल?
पुष्पाला पटल ना, पुष्पा बेकार गडी आहे, अरे हिरो गडी आहे.
पुष्पा भाऊ सांगितलं मग काय साधा काम आहे?
पुष्पा भाऊ सांगितलं मग काय साधा काम आहे. पुष्पा भाऊला असं जास्त ना म्हणा दिग्गर आहे, शाती शाती खोलू नाही गडी. बसंती नाही बा दिसत थोडा या.
मग तिथे त्या काळ्या टोपच्या कोण गची ते?
ते ना पाणी कडून केल्या पाण्याने गेले वाटलं.
आली आली आली, बसली बसली.
आली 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 आली, बसली बसली.
काय रे, नंदरीत का नाही माझ्या?
काय रे नंदरीत एक बोलत काय तर आपल्याला ती हा काय
खरं सांगत ना,
आपण आल्या या कुबडा आहे या टकल्या आहे तिकडं माझं कान नंदरता मिल्या मगापासून वतार डोळा कडून नंदरता काय इरादा आहे त्यांचा ठेवा.
तर बोलत दोघांना.
पण मला नाही दिसला तर ती नंदरीत आता.
मा देखला ना काय तर बोलाय टिकलेली.
तुला माहिती जरा खुशी सहन नाही होत ना माझी.
अरे ती तुझ्याच बरोबर काय तर सांगत आहे.
हा का?
हा
अरे आवडा प्रेम कोट
त्याच ना प्रेम करीत होती तो सांगत होती पुष्पा पुष्पाला माझा हिरो आला, जुना हिरो आला.
मला तसाच वाटा. अरे त्याला सांग ना, पुष्पा आलाय जाऊन सांग ना.
थांबा जात मग
असा कवा खवा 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 थोडं टाइम परत असाच धरून राहू मग.
त्याच ना
मला बा रानात जाय, त्याला सांग रानात बी ना तिंडा येते का, पुष्पा आलाय.
जा काम करीत मारते नको याव सांगत त्याला.
आईला साधा काम आहे
देतोस नंदरीत बघ या हे तू हिरो कडे
ते पोरी ना रे, त्या काळ्या टोपच्या घसून घसून दवड्या होत्या वाटते. अरे
मग काय काळ्या वाय पहिल्या असेल ढवळ्या होत्या टोपशा कसं कसं.
टोपशेल ना कॅरम लावलेला आहे तेव्हा.
हम्म
अरे भारी ना, जा सांगतो त्याला.
भारी थांब जा मग सांगतो. काय भो तुला तो आमचा पुष्पा भाऊ आहे ना, त्यांना रानात बोलायला फाट्याव.
हा. कोणता पुष्पा भाऊ?
तो कुबड्या कुबड्या तो यो यो खवा कवा करून चालू तो पुष्पा भाऊ, त्याला भारा नाही आणता येत ना, ते तुला बोलायला आहे भारा नाही फाट्याव.
तो कुबड्या. हा मग मग काय करू?
जा, तू बा तुझा हिरो आहे ना.
नाही माझा तो हिरो.
अरे काय खोटी बोलत आहे
तुला कोणा सांगला?
या नस.
तू कुबड्या त्याच्या तर डोक्यातच अंडा घालायला लागल.
हा
थांब
तुला मा पैसे देतो, हजार रुपये देतो, पण तू पाट्या वय बारा नाही एकदाच.
एकदाच ना.
कारण आमचा कारण कुपड्या भाऊच ना मन नको दुखाय ना, कारण तू बाहेर आहे ना आमचा पुष्पा भाऊ.
हा सांग मग त्या एक दास माझा आहे ना, त्याला सांग बोलायला वय आता. मग फाट्यावर जाईन त्याचे बघा, पण मग बारा नाही आणणार हा.
आता तू कसा ना बारा आणि तो तो कुबडा आहे, त्याला चालता नाही आत, बारा तुलाच आणायला लागल.
माना आणि
तर आता काय करा,
त्याची खांदाव देईन, तो दुसरा हात आहे तोय कुबडा वांदे.
तरी आमचा पुष्पा भाऊ ना येईल तुझी मग या
हा वय तुझे ते कुबड्याला जाऊन सांग बोलायला त्या जल जा.
येशील ना.
आई येईन वय जाऊन सांग
तू पैसे द्यावा आता का तिकडे गेल्यावर देऊन द्यावा पैसे.
बघून दे.
अरे पुष्पा भाऊ तुला ना त्यानं फाट्या बोलायला आहे, एकल्यालाच बोलायला फाट्या.
हा हा फाट्या हो जाईन मग जाईन.
आणि भाऊ त्याला मा त्याला हजार रुपये कबूल केला, आता काय करायला माझं काही नाही पैसे.
हा मग ती माझं प्रेम नाही करत.
पैशा प्रेम करीत आहे तुला टावा आहे का नाही?
आजकाल असा असा खिशात आहे मनी तो असं माणसा विचारता. चल जाऊ दे, चल तेवढेच फाट्यावर तर येईल. पैशाच काय मतलब, जा तू आमा काय फाट आहे.
जा मग तू ऑल the best. हा आणि बारा तो नको आणू, त्याला आणायला बारा, मग पैसे देऊन हजार रुपये.
हा हा
हा चल.
तुला पाट्या सांगितलाय, तुला पाट्या सांगितलाय.
हो अरे हो रे कुबड्या.
चल मग फाट्यावर चालले का पी काय अर्धील नाही चालू. चल मोरे.
पिले काय का दुसरा हात चांगला आहे तो कुबडा करायचा आहे तुझा. उठ कुबड्या.
त्या फाट्या पग्या महागात पडते. चल तो बघ ते ते- त्या रान दिसात ना, त्या रान दिसात ना, त्या त्या बाजूला जो पुढे आहे तो ते आपला रान आहे.
हा दिसात तो
हम्म ते आपल्याला फाट्या नाही यार.
फाट्या तुला ज्याला तिला
चालेल चालेल गोळा होता ते जो. हे शांभू येत काय झाला हे रे असा असा वाहत
दाढी वाढले. चल ग.
दाढेला नाव ठेला पासून काय फायदा नाही रे. बारा आणशील का ना?
अरे आणि आणि रुकू नको कोण.
अरे बारा आणशील का ना?
अरे आणि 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 सोड सोड सोड.
चुकेंगा नाही साला. हम्म चल मग फाट्या मारून.
इकडे तर सगळा मोकळा मोकळा दिसत. इकडे कोण झाडातून दिसता?
हम्म ते काय ते ते काय ते
कोण या झाडा
हम्म ते काय वंडी एक आहे.
दिवस वंडे का तुझा कुबडा हात झालाय मला असं वाटायचं.
मला त्याचा कसं वाटायचं पण तेवढेच तेवढंच तेवढेच एक फाटे राहिले ते जे अशा ना काड्या काड्या त्या गोळा म्हणजे मग तुला मंजुरी देईन, पण ह्या फाट्या जे आवड्या मला आता काम नाही वाटत रे. मग आता कुबडा झालो पुष्पा.
मग काय सांगलेला मग पाट्या नाही जी असू पाट्या येईन पण तुला ज्या लागतील.
तू फाट्या नको जाव, तू काड्या जे जा गोळा चालव का
थांब थांब गोळाय थांब.
ये.
या काय
अरे चिचा, या चिचा
याचीचा?
या तू मुंबईला होती काय?
हा.
अरे चिचा या पक्या भारी या ना, या चिचा ना पक्या भारी लागत्यात. मग त्या जाताना बारा बांधला ना चार पाच जे आणि खायच्या आणि खाल्या नाही ना अंगा लावायच्या, आवडी बाहेर नीच लागत ना रातभर आवडी सपना येता ना, पक्की सपना येता मांदी लावायचो बरं.
हम्म. खाल्या
मग मला पक्की सपना पडायची बरम बरम भारी. मग मानीच पोरीची सपना येत, मग मला पोरी सपनात पोरीला मारला आणि कुबडा केला. आता मला वापरते, आता तू जे द्या मला नाही पटात होत्या, मला नाही चिचा.
का मला कुबडा कराय पोतो काय?
तू नाही पोरी नाही कुबड्या होत्या, पोरी चढवत होत्या त्या, पोरी नाही कुबड्या होत्या, फक्त पोरी सपनात वाहन जाताना. गोळा गोळा फाट्या गोळा गोळा गोळा
अरे कुबड्या,
गोळा गोळा टाइम नाही माझ्याकडे. पुष्पा समजे क्या वावर आलाय फक्त गोळा लोक.
झाल्या गोळा. चल आता.
ते बघ त्या तिकडे तिकडे गोळा, तिकडे तिकडे गोळा, इकडे इकडं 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 एक एवढी एक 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 फाटी नारा पाहिजे या जाऊ मग मस्त खारवड्या बिरवड्या तळीन, एक एक नारा पाहिजे सगळ्या सगळा सगळा गोळा इकडे इकडं.
तुला काय वाटलं मी मा काय फाट्या गोळ्या आलो?
मग काल आले,
तू पैसे कवडे दिले? हजार रुपये
मग काय पैसे खपलं माझं.
कपले पैसा आता. चल, मा पैसे दिले तेवढंच काम करी तू. चल गप, खपलं पैसे तुझं. माझा काम खपला आहे. तू ते दांडूक घे खांदाव आणि चल गप माझे मोर, नाही तर यो हात कुबडात आहे पाय कुबडा करून देईन. चल गप. हजार रुपये देऊन महिन्याचं काम करायला. चल त्या दांडूक घे काय मोर, चल चल पटकन ना फाट्याक धुईन तू. चल नीट सांभाळून सांभाळून पडायशी.
माझ कामाला आणून मलाच कामाला लायलाय. काय दिवस खराब आहेत. अरे एवढं पैसे देऊन काय तर फायदा नाही, मंत्रीच माणसं आणून नाही फायदा.
पैसे तू दिलेल मग तुलाच काम करायला लागेल ना कुबड्या. पडवतो बरं चाल का नीट चालला.
कैसे कैसे लोग होते यार. पुष्पा झुकेगा नहीं.
लेकिन हम झुकाएंगे, समझा क्या पुष्पा?
गपरे कुईलू लागली यायला. चल घरी, मरून दे हजार रुपये.